शेवगाव तालुक्यातील सामनगाव येथील मूळ सजा असलेले सहाय्यक पशुधन अधिकारी जालिंदर अंबादास गटकळ हे आपल्या मूळ सजा येथे कार्यरत नसल्याकारणाने सामाजिक कार्यकर्ते प्रवीण शंकर खोमणे यांनी बुधवार दिनांक 7 मे रोजी शेवगाव पंचायत समिती कार्यालयासमोर प्राणांकित उपोषण सुरू केले आहे. शेवगाव तालुक्यातील सामनगाव येथील मूळ सजा असलेले सहाय्यक पशुधन अधिकारी जालिंदर अंबादास गटकळ हे सामनगाव येथे आपल्या मूळ सजेवर कार्यरत नसल्यामुळे कुठल्याही प्रकारची सेवा देत नाहीत असा आरोप खोमणे यांनी केला आहे. त्यामुळे त्यांची पेन्शन मंजूर करण्यात येऊ नये, तसेच ते दुसऱ्या सजावर कार्यरत असल्यामुळे त्यांनी कित्येक दिवसांपासून शासनाची फसवणूक केल्यामुळे त्यांनी घेतलेले वेतन तात्काळ वसूल करण्यात यावे, तसेच गटकळ यांना शासनाच्या कुठल्याही प्रकारच्या सुविधा देण्यात येऊ नये, तसेच त्यांनी सेवेत रुजू झाल्यापासून केलेल्या सर्व आर्थिक व्यवहाराची चौकशी करून कारवाई करण्यात यावी. या मागणीसाठी खोमणे हे शेवगाव पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणास गेले 3 दिवसापासून प्राणांतिक उपोषणाला बसले आहे. प्रतिनिधी आया शेख, ATV news, Shevgaon.
3 दिवसापासून प्रवीण शंकर खोमणे, राहणार एरंडगाव, भगवत एरंडगाव, हे शेवगाव पंचायत समिती कार्यालयासमोर अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. परंतु गेल्या 28 तारीख म्हणजे आज 13 दिवस झाले, अद्यापही कोणत्याही अधिकाऱ्याने त्यांच्या विषयाबाबत दखल घेतली नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की जे पशुधन अधिकारी आहे जालिंदर अंबादास गटकळ, त्यांची मूळ सजा येथे कार्यरत नसल्याबाबत त्यांनी या ठिकाणी प्राणांतिक उपोषण केलेलं आहे. खरं सांगायचं तात्पर्य असं आहे की आज 13 दिवस झाले. खरं तर 13 दिवस अगोदर निवेदन दिलेलं असताना गट विकास अधिकारी साहेब यांनी याबाबत थोडीशी तत्परता दाखवून त्यांच्याशी संवाद साधून याबाबत त्यांनी काहीतरी निर्णय घ्यायला हवा होता. परंतु आज या ठिकाणी असं वाटतंय आंधळं जळतं आणि कुत्रं पीठ खातं, कारण इथले जे गटविकास अधिकारी आहे अत्यंत निष्ठुर मनाचे आहेत. येता जाताना ते पाहत असतील की इथं प्रवीण खोमणे हे उपोषणाला बसलेले आहे, त्यांची कोणत्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतली गेलेली नाही आणि अद्यापही कुणीही इथं फिरकलेले नाही. माझी नम्र विनंती आहे या गट विकास अधिकारी साहेबांना, हे आंदोलन आपण आजच्या आज इथं सोडवण्यात यावं, अन्यथा उद्यापासून वंचित बहुजन आघाडी त्यांना जाहीर पाठिंबा देऊन रस्ता रोको आंदोलन करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.